नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामगार कल्याणचे ओळखपत्र घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून कसे डाउनलोड करावे याची प्रोसेस या व्हिडिओमध्ये पाहूया. जर का तुम्ही कामगार कल्याणचा फॉर्म भरलेला असेल आणि तुमचं जर का प्रोफाईल ॲक्टिव्ह वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्ही आपले ओळखपत्र डाउनलोड करू शकता. ओळखपत्र डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगारच्या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे कामगार कल्याण. अशा प्रकारे सर्च केल्यावर तुम्हाला पहिल्या लिंकला ओके केल्यावर तुम्ही डायरेक्ट या साईटवर येऊ शकता. या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला आपले ओळखपत्र डाउनलोड करण्यासाठी. या ठिकाणी एक ऑप्शन आहे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे लॉग इन करण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी लॉग इनचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुम्ही रजिस्टर करताना वापरलेला असेल. या ठिकाणी दोन्ही गोष्टी फिलअप केल्यावर तुम्हाला प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक OTP येणार आहे, तो OTP या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे लॉग इन केल्यावर आपले प्रोफाईल या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी आपले प्रोफाईल ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ॲक्टिव्ह वगैरे, त्यानंतर आपला या ठिकाणी फोटो वगैरे दिसणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तेव्हाच या ठिकाणी तुम्ही समोरची प्रोसेस करणार आहे. तर या ठिकाणी जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं असेल तसा आपल्या चॅनल व्हिडिओ उपलब्ध आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ वॉच करून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा पाहू शकता. त्याचप्रमाणे कामगार कल्याणची 1 रुपयाची पावती कशी काढावी, त्याचप्रमाणे भाड्यांसाठी फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी या ठिकाणी सर्व उपलब्ध आहेत. जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की हे आपलं प्रोफाईल आहे. अशा प्रकारे तुमच्यासमोर डॅशबोर्ड ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सर्वात खाली जायचं आहे आपले ई कार्ड काढण्यासाठी. या ठिकाणी सर्वात खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर ई कार्डचं या ठिकाणी एक ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ई कार्ड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहता की दोन ऑप्शन दिलेले आहेत, ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट आणि ई कार्ड रेन्युअल प्रिंट. या कुठल्याही तुम्हाला एका गोष्टीला क्लिक करून आपले ई कार्ड तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी आपण क्लिक करूया. त्यानंतर अशा प्रकारे ई कार्ड या ऑप्शनला क्लिक केलं आणि प्रिंट या ऑप्शनला क्लिक केलं, अशा प्रकारे तुमचं ई कार्ड किंवा ओळखपत्र या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही प्रोसेस घरी बसल्या करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, कारण की आज ई कार्ड संबंधित हा व्हिडिओ होता. जर का व्हिडिओमध्ये काही संबंध असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.